मिस्त्री बोईंज याच्या या ठिकाणी समालोचन करताना तीनशे रुपये बक्षाला मिस्त्री आपलं मनपूर्वक धन्यवाद. सुटला चोवीस.
चोवीस सुटला या मैदानातील आणि चोवीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे दोघं पळत आहे, दोघांच्यात सुंदर अशी लढत आहे. कोण मारतोय?
पर्याल बाजी आणि आर्याल शंभू.
सेमीला बाजी.
अतिशय सुंदर आणि शंभू आणि सोन्याचं निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक चोवीस चा निकाल.
अरे तासात नाले.
चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी प्रेम दत्ता सेडराचा शेणवडी पैलवान ग्रुप मासुर्णे या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या सोन्या ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला आनंदीबाई शिवाजी रसाळ सेनवडी, प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्यावर धोनी पळाला आणि डावीला पळाला पैलवान तुषार माने मासुर्णे पैलवान ग्रुप मासुर्णेकरांच्या अनवारच्या परवा झाले विरकरवाडी मैदानातील दोन नंबरचा मानकरी शंभू पळाला. सुंदर गाडी सेमीला पास गेली. सोन्या ड्रायव्हर खटावकर त्या बैलगाडी मालकाचं सोन्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर ज्यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आयोजित माननीय महेश पाटील याच्या या ठिकाणी सोन्यानं आता सुंदर गाडी सेमीला पास केली.